दरम्यान एकनाथ शिंदे 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर साताऱ्यातील दरे गावातून ठाण्यातील आपल्या घरी परतलेले आहेत. शिंदेंच्या उपस्थितीमध्ये आज महायुतीचा सत्ता वाटपाचा फॉर्म्युला अंतिम केला जाणार असल्याची माहिती मिळते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपला 21 ते 22 मंत्रिपद, शिवसेनेला 10 ते 12 तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 9 ते 11 मंत्रिपद मिळणार आहेत. मात्र शिंदे आणि अजित पवार हे आणखी काही मंत्रिपद मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. तसंच महत्त्वाच्या खात्यावरून सुद्धा महायुतीमध्ये रस्सीखेच कायम आहे. फॉर्म्युला नेमका काय ठरू शकतो याची माहिती आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय. भाजपला 21, शिवसेनेला 12 आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 11 मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. या खात्यांसाठी एकनाथ शिंदे आग्रही आहेत. गृह खातं, नगर विकास, सार्वजनिक आरोग्य आणि उद्योग, त्यासोबतच परिवहन, उत्पादन शुल्क, सार्वजनिक बांधकाम उपक्रम आणि ग्राम विकास. दुसरीकडे अजित पवार अर्थ खातं, सहकार, अन्न व नागरी पुरवठा, वैद्यकीय शिक्षण या खात्यांसाठी आग्रही असल्याची चर्चा आहे. सोबतच सामाजिक न्याय, महिला आणि बालविकास, कृषी, ग्रामविकास किंवा सार्वजनिक आरोग्य या संदर्भात सुद्धा अजित पवार यांची राष्ट्रवादी मागणी करू शकते.